नमस्कार मित्रांनो, आपला आजचा विषय आहे शेळीपालनातील सुरुवात. शेळीपालनातील सुरुवात म्हणजे आता लय लय लाख अडचणी येतं. कसं असतं, शेळीपालन घ्यायची तर कोणची घ्यायची, हायब्रिड घ्यावा की उस्मानाबादी शेळी घ्यावा का आपलं गावरान शेळी घ्यावा, असं कसं मनात नुसतं डोंगरची डोंगर उथांग चालू असते. पण माझ्या हिशोबाने तर असं असतं की बुवा गावरान किंवा उस्मानाबादी शेळी घ्यावा, कारण त्यात रोगप्रतिकारशक्ती जास्त असते. आणि जे हायब्रिड शेळ्या आहेत त्या शेळ्यांना रोगप्रतिकारशक्ती कमी असते. कसं असतं मित्रांनो, रोगप्रतिकारशक्ती जास्त असल्यामुळं त्यांना आजाराचं प्रमाण कमी असतं. आजारी कमी पडल्यामुळं आपल्याला जरी कळत नसलं तरी पण त्यांना प्रॉब्लेम येत नाही. आणि हायब्रिड शेळी असती त्यांना आजारी जास्त पडतेत आणि आपल्याला कळत नाही की ह्याला कोणता रोग झाला आहे, ही कमन खाय नाही काय, आणि डॉक्टरांनी ती येऊस तर तोपर्यंत आजार जास्त वाढतो, असं असतं. आणि ही जी गावरान म्हणता किंवा उस्मानाबादी म्हणता, ह्या ज्या शेळ्या आहेत या शेळ्यांना रोगप्रतिकारशक्ती जास्त असल्यामुळं आजारी कमी पडते आणि आजारी कमी पडल्यामुळं त्यांचा आपल्याला नफ्याचं प्रमाण जास्त वाढतं. आणि जरी तुम्हाला करायचं असलं, तुम्हाला जरी कळत नसलं तरी मला वाटतं की बुवा गावरान किंवा उस्मानाबादी शेळी तुम्ही 5-6 महिने वापरावा, त्या हाताळावा, तर त्यांचा अनुभव घ्यावा आणि नंतर मग आपल्याला जी तुम्हाला जी पटन ती हायब्रिड कोणची पण वापरा. सोजत घ्या, बिटल घ्या, कोणचे पण घ्या, शिरोही घ्या. कसं असतं, आपल्याला जरी कळत नसलं तरी आपल्यात एखादा दोतरावाला माणूस असतो बघा की त्याला शिंगापासून ते पायाच्या खुरापर्यंत माहिती असतं. असं कसं असतं, त्याला सगळं माहिती असतं. जे धोतरावाला माणूस असतं त्या माणूस म्हणजे म्हातारपणापर्यंत त्याला अनुभव आलेला असतो आणि आपल्याला अनुभव नसतो, आपलं सळसळतं रक्त असतं, त्यामुळं आपण जास्त विचार करत नाहीत आणि पटकन म्हणतो की बुवा ही घेऊन चला, चांगली गोष्ट आहे. माझं असं म्हणणं आहे की असा माणूस तुम्ही सांभाळा, त्यांना जिथं 500 रुपये द्यायचे तिथं 600 रुपये द्या आणि असा माणूस राहून द्या तुमच्या फार्मवर. कसं असतं मग मित्रांनो, तुम्हाला अनुभव आल्यावर तुम्ही काही करू शकतात, पण अनुभव नसल्यावर काहीच करू शकत नाहीत, एवढं मात्र ध्यानात धरा. आणि 5 शेळ्या एक बोकड असलं तर सुरुवातीपासून करा, काही अडचण नाही. शेळी फार्म योग्य होणार.
कसं असतं मित्रांनो, शेळीपालन जर सक्सेस झाला तर बाकी काही अडचण नाही येत आणि शेळीपालन जर धोक्यात गेला तर प्रॉब्लेम येतो सगळ्याच. आपल्या मानसिकतेवर बी प्रॉब्लेम येतो, आर्थिकदृष्ट्या बी प्रॉब्लेम येतो. शेळी ही गरिबाची बँक आहे, ही ध्यानात धरा. आणि कसं असतं की आपण शेळ्यांवर जास्त खर्च करा, शेडवर खर्च कमी करा. भलं तुम्ही शेड पत्र्याचं नाही केलं तरी चालन, छपराचं करा तात्पुरतं, किंवा काही अडचण नाही, एक 4-5 पत्रं टाका आणि मोकळी हवा राहून द्या. माणूस काय करतो की शेळीपालक असा करतो की माझं शेड चांगला असावा, माझं शेड मोठं असावा, हे ह्याचं त्याचं फार्म बघितलेलं असते, तर मग त्याला वाटतं याला माझं बी त्यासारखंच मोठं शेड असावा. पण माणूस तिथंच चुकतो. कारण काय होतं, शेड मोठं बघितलेलं असतं, त्यामुळे ह्यो शेडवर जास्त खर्च करतो, शेळ्यांवर खर्च कमी करतो आणि आपलं उत्पन्न घटतं. त्यामुळं माझं तर म्हणणं असं आहे की बाबा शेडवर खर्च कमी करावा आणि शेळ्यांवर खर्च वाढवावा, जे आपल्याला भांडवल खेळतं राहीन. की जसं की खुराकाला त्याला शेडवर खर्च जास्त केला तर खुराकाला त्याला पैसे राहत नाहीत आणि त्या कारणास्तव शेळीपालन बंद पडण्याची शक्यता जास्त राहते. तुम्हाला काय वाटतं या विषयावर हे कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.